आईवडिलांनीच केली मुलीची हत्या आरोपी दांपत्य पोलिसांच्या ताब्यात नांदेडच्या हिमायतनगर शहरात ऑनर किलिंगचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे समाजात होत असलेल्या बदनामीच्या भी आई भीतीने आईवडिलांनीच पोटच्या मुलीची धारदार शस्त्राने सपासप वार करून हत्या केली आहे ही घटना हिमायतनगर शहरातील नेहरू नगर भागात घडली आहे या प्रकरणी हिमायतनगर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे मृत मुलीच्या आईवडिलांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांची चौकशी केली असं सा त्यांनी सांगितलं मुलीला एका मुलाशी लग्न करून त्याच्यासोबत राहायचे होते आणि त्याच रागातून ही हत्या झालेली आहे पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी दिली आहे बाईट हिमायतनगरमध्ये एक तारखेच्या मध्यरात्री एका मुलीची मृत्यू झाल्यावर तिच्या आईवडिलांनी कळवलं होतं आणि धावखडून नेलं होतं त्यामध्ये तिने स्वतःला इजा करून घेतली असं सांगण्यात आलेलं होतं परंतु मेडिकल आणि इंजुरीज बघून आम्ही अधिक तपास केल्यानंतर हा खून होता असं लक्षात आलं आईवडिलांकडे चौकशी केल्यानंतर आईवडील जे सत्तर वर्षाचे आहेत त्यांनी ही मुलगी एका मुलासोबतच लग्न करायचं आहे आणि त्याच्यासोबतच राहायचं आहे असं म्हणत असल्याने पूर्वी दुख गुन्हा दाखल करूनसुद्धा ती सुधरत नसल्याने आ, रागात येऊन ही घटना केलेली आहे आणि यामध्ये आरोपीनं आम्ही अटक केलेला आहे थँक्यू